वर्धा येथे सरोज मंगल कार्यालयमध्ये अमर शरद पवार काळे यांच्या प्रचाराकरिता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. जाहीर सभेचे अतिथी म्हणून मुख्य अतिथी म्हणून सुषमा अंधारे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला राज्यसभेच्या फौजिया खान, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, महिला काँग्रेस कमिटीच्या चारू टोकस, माजी आमदार अमर काळे, अतुल वांदिले, जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकरसह असंख्य मान्यवर यावेळेस उपस्थित होते. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक व्हिडिओ क्लिप दाखवण्यासाठी आग्रह करण्यात आला की आमच्या पक्षात अजितदादा यांना कोणत्या प्रकारचा प्रवेश राहणार नाही, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. आज तेच त्यांच्या पक्षामध्ये गेले व त्यांचा सिंचन घोटाळा वॉशिंग पावडर निर्माणी धुवून टाकला. अशा असंख्य व्हिडिओ क्लिप व्हिडिओ स्क्रीनवर दाखवण्यात आल्या आणि जनतेचे लक्ष वेधून घेण्यात आले. माजी आमदार अमर काळे यांनी हा प्रश्न विचारला की गेल्या दहा वर्षात एक जरी काम केलं असेल तर सांगा. याचसोबत वर्धेला दहा वर्षे झाले असून उड्डाण पूल अजूनसुद्धा बनला नाही, त्याला ग्रहण लागलंय व त्या पुलाला पैलवान रामदास तडस या नावाने घोषित करा. त्यांनी फक्त मूत्रीघराचे उद्घाटन केले व त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केले, असे कोसळ वक्तव्य अमर काळे यांनी केले.
तुम्हाला अधिकारच नाही. या लोकांनी दहा वर्षापर्यंत तुम्हाला संसदेमध्ये पाठवलं तुमची वकिली करण्याकरता. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न संसदेमध्ये मांडण्याकरता तुम्ही तडस साहेबांना दहा वर्ष संसदेमध्ये पाठवलं. परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या वेळा ज्या वेळा मोदी किंवा अमित शहानी त्यांच्याकडे वटारून पाहिलं ते गपकन जागेवर बसून गेले. तुमच्या मतासोबत सुद्धा तडस साहेबांनी विश्वासघात केलाय. आणि एक काम मला फक्त दाखवा या दहा वर्षातलं, या दहा वर्षातलं एक काम दाखवा की लोक आठवण ठेवेल की हो आमच्या खासदार साहेबांनी दहा वर्षातलं हे काम केलं आमच्या वर्धेकरता, इतकं महत्वाचं काम ते लोक लक्षात ठेवतील. एक काम सुद्धा या दहा वर्षामध्ये दिसणार नाही. आणि जेव्हा केव्हा पूल पूर्ण होईल बाबा बजाज चौकाचा, तेव्हा माझी विनंती आहे शासनाला का त्या पुलाला maharashtra केसरी राम रामदासजी तडस पूल म्हणून त्याची घोषणा करावी.
ग्रहण लागलं.
त्याच्या नावानं करून टाका बाबा तो पूल. दहा वर्षापासून त्या मध्यजवळ पूल वारे पैलवान, वारे हिंद केसरी, वारे maharashtra केसरी, काय झालं एक काम नाही त्या मागे दहा वर्षामध्ये केलं तर केलं का? रेल्वे स्टेशनवरचे काय बाहेर मूर्ती घराचे उद्घाटन, अरे हे काय खासदाराचं काम आहे?
अरे तुमच्याकडं स्पष्ट बहुमताचं सरकार होतं आणि त्या त्या सरकारचे तुम्ही खासदार होते. मी तुमच्यावर आरोप नसता केला तडस साहेब, मी तुम्हाला बोललो नसतो, मी तुमच्यावर आरोप नसता केला तर यदा कदाचित काँग्रेसचं सरकार जर केंद्रामध्ये असतं आणि खासदार बीजेपीचा असता तर माझा आरोप नसता राहिला. कारण की स्वतःचं सरकार असताना नसताना काम करण्याला करण्याला अडचणी जातात. परंतु आपण दहा वर्ष तडस साहेब खासदार आणि त्यांचं सरकार केंद्रामध्ये, तरी सुद्धा पैलवान साहेब खुश जातो. आता ताई, आता तुम्ही बोला, आता मी बोलत जाईल.
व त्यानंतर सुषमा अंधारे यांनी जे लोक पक्ष सोडून गेले त्या प्रत्येक मंत्र्याचा पूर्ण चिठ्ठापट्टा उघडा करून बोलताना सांगितला व सुषमा अंधारे यांनी सांगितलंय की संविधान जर वाचवायचं असेल तर दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकांमध्ये मोदी सरकारला हद्दपार करण्याची गरज आहे. अब की बार मोदी हद्दपार असं वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केलं.
प्रश्न विचारायचा होता की एकीकडे राजकीय व्याभिचाराला समर्थन नाही असं म्हणताना तुम्ही ज्यांनी वाया सुरत गुवाहाटी करत अत्यंत कूटनीतीने आणि अक्षरशः खोक्यांचं राजकारण करत इथे सरकार बदलवलं, या लोकांना तुम्ही पावित्र्याच्या कोणत्या व्याख्येत बसता? म्हणजे एकीकडे तुम्ही व्याभिचाराची भाषा करता आणि दुसरीकडे तुम्ही पावित्र्याचं सगळं स्टँडर्डच बदलून टाकता. तर मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता एकूण जो कोणी संविधान प्रेमी आहे त्याला ही भूमिका निश्चितपणे पटणार नाही. नाही, आम्हाला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे. मी फक्त त्यांच्या व्याख्येवर बोलले, पण याचा आमच्यावर काही परिणाम होईल, आम्ही खचून जाऊ वगैरे असं काहीच नाही. उलट मला असं वाटतं की हा पाठिंबा आमचा विश्वास वाढवणारा आहे की ज्या अर्थी एवढे सगळे लोक एका चौऱ्याऐंशी वर्ष वयोवृद्ध योद्ध्याला आणि एका अत्यंत घायाळ वाघाला हरवण्यासाठी एवढी सगळी ताकद लावतात, त्या अर्थी त्यांना अजूनही महाराष्ट्रात स्वतःबद्दल खात्री वाटत नाहीये की आपण जिंकू शकतो.
ताई, तिकीट वाटपावर मोठा घोळ चालू आहे शिवसेना आणि अ, एकनाथ शिंदे गटात, काय सांगाल?
नाही, असली शिवसेना जर असती ना तर असली शिवसेनेने जे आम्ही पत्रकारांनी विचारल्याबरोबर उमेदवारांची यादी धाड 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 वाचून दाखवली तसे आपले उमेदवार घोषित कराय केले असते. पण ज्या माणसाला इतरांचं सोडा, स्वतःच्या मुलाचीही उमेदवारी जाहीर करण्याचं भाग्य मिळू नये, त्यांच्याबद्दल आम्ही असली आणि नकली वाद घालायची गरजच नाही. इटसेल्फ हे उत्तर आहे.
सुधीर मुनगंटीवार जे बोलले
नाही, मला असं वाटतं की सुधीर मुनगंटीवार असतील किंवा एकूण भाजपाई लोक असतील, हे सगळे लोक त्यांचा जो मूळ संस्कार आहे, त्यांचा जो मूळ पिंड आहे तो दाखवत आहेत. त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे कालच्या सभेमध्ये त्यांनी केलेलं, हे स्टेटमेंट हे भाजपच्या मूळ संस्कृतीचं खरं प्रदर्शन आहे.
Maharashtra T V twenty four करता संतोष देशमुखची रिपोर्ट, वर्धा.